आता सचिन भाऊनी ती पूर परिस्थिती बघितली होती आणि ह्या परिसरात ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे ती नुकसान काय आम्ही भरपाई करू शकत नाही, पण सचिन भाऊंनी जो हा निर्णय घेतला किराणा वाटपाचा, त्याच्यात आम्ही सहभागी झालो आणि सुजयदादा आणि नामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे ते काम करत आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
खरोखर ह्या महाराष्ट्राला आणि या अहिल्यानगर जिल्ह्याला नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारखे नेते लाभले, सुजयदादासारखं नेतृत्व लाभलं, यांचं खरोखर आम्हाला गर्व होतो. आणि या पूर पूर परिस्थितीला नियंत्रण करण्याचं आणि सर्व गोरगरिबांना मदत करण्याचं त्यांनी जे सहकार्य केलं, या कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिला का पूरग्रस्तांचं त्यांच्या सहकार्य करा, त्यांना मदत करा, त्यांना त्यांच्या जाऊन समस्या सोडवा. या समस्या सोडवताना सचिन भाऊ काटकर यांच्या नेतृत्वाखाली आज किराणा वाटप करीत आहोत.
राज्यात आलेल्या जोरदार पावसानं सर्वत्र हाहाकार उडाला असताना शिर्डीतील उपनगरांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसानं धुमाकूळ माजवला. त्यात मातोश्री नगरमधील रहिवाशांच्या घरात देखील पाण्याचा शिरकाव झाल्यानं अनेक घरांमध्ये गुडघाभर पाणी साचले. अनेकांच्या घरांतील संसारोपयोगी साहित्य, खाण्यापिण्याच्या वस्तू पाण्यात गेल्या. अशात राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निर्देशानुसार प्रशासनानं तात्काळ यंत्रणा सज्ज करत पाणी कसे लवकरात लवकर काढता येईल यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले व दोन दिवसात सर्व परिस्थिती पूर्ववत झाली. मात्र अनेकांच्या घरातील किराणा वस्तू पाण्यात भिजल्याने परिसरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले तसेच गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणारे युवा नेते सचिन काटकर यांनी पुढाकार घेत प्रत्येक घरात किराणा किटचं वाटप करत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व यापुढील काळात देखील शक्य ती सर्व मदत पोहोचविण्याचा शब्द दिला. यावेळी त्यांच्या समवेत परिसरातील तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत या सामाजिक कार्यात आपले योगदान दिले. तसेच नागरिकांनी देखील सामाजिक कार्यकर्ते सचिन काटकर यांचे आभार मानले.
आज सचिन भाऊ काटकर हे म्हणजे तीन दिवसापासून ह्या मातोश्री नगरमध्ये काय परिस्थिती चालू आहे, अभय भैयानंतर सचिन भाऊनी सगळी पूर परिस्थिती जाणून घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी एक निर्णय घेतला की काल परवापासून इथं म्हणजे भरपूर परिवारामध्ये स्वयंपाक बनलेला नव्हता, ते कालही त्यांनी आढावा घेतला आणि काल त्यांनी रात्रीच निर्णय घेतला. हा का जो किराणा वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा कालच होणार होता, पण काही कारणास्तव नाही झाला आणि सचिन भाऊनी चांगल्या प्रकारे हा किराणा वाटपाचा कार्यक्रम हा घडवून आणला. आता सचिन भाऊनी ती पूर परिस्थिती बघितली होती आणि ह्या परिसरात ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे ती नुकसान काय आम्ही भरपाई करू शकत नाही, पण सचिन भाऊंनी जो हा निर्णय घेतला किराणा वाटपाचा, त्याच्यात आम्ही सहभागी झालो आणि त्यांनी जी परिस्थिती सगळ्यांची जाणून घेतली गोरब गरिबा गरिबांची आणि सुजयदादा आणि नामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे ते काम करत आहेत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
राज्याचे नेते नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील आणि आमचे युवा नेते सुजयदादा विखे पाटील आज म्हणजे तो दोन दिवसापूर्वी या शिर्डी शहरात पावसाने फार हाहाकार माजवला होता आणि या मातोश्रीनगरमध्ये जवळजवळ कमराच्या वर पाणी होतं. या पाण्याची आणि ह्या पुराची परिस्थिती त्यांनी स्वतः येऊन जाणून घेतली आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्यांना त्यांनी आदेश दिला का पूरग्रस्तांचं त्यांच्या सहकार्य करा, त्यांना मदत करा, त्यांना त्यांच्या जाऊन समस्या सोडवा. या समस्या सोडवताना सचिन भाऊ काटकर यांच्या नेतृत्वाखाली आज किराणा वाटप करीत आहोत. फुलना फुलाची पाकळी त्यांच्या त्यांचं सहकार्य मातोश्रीनगरला लाभलं. या त्यांच्या सहकार्याला मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर ह्या महाराष्ट्राला आणि या अहिल्यानगर जिल्ह्याला नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारखे नेते लाभले, सुजयदादासारखं नेतृत्व लाभलं, यांचं खरोखर आम्हाला गर्व होतो. आणि या पूर पूर परिस्थितीला नियंत्रण करण्याचं आणि सर्व गोरगरिबांना मदत करण्याचं त्यांनी जे सहकार्य केलं यात तर हे अशक्य गोष्ट नव्हती, तरी सुद्धा त्यांनी लवकरात लवकर नगरपालिकेला सूचना देऊन पाणी काढण्याचं काम आणि सर्व लोकांना आधार देण्याचं काम त्यांनी फार उत्कृष्टरित्या पार पडलं. याबद्दल मी दादांचं आणि साहेबांचं आणि अभय भैयांचं मनापासून अभिनंदन करतो.